आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय सरकारनं घेतलाय. तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची घोषणा मंत्री बावनकुळे यांनी केली असून राज्यातील सुमारे पन्नास लाख शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झालेले जमिनीचे तुकडे आता कायदेशीर व्यवहारात आणता येणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानात गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या विना अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला अखेर यश मिळालंय. शिक्षकांच्या विविध मागण्यांवर तोडगा काढत सरकारनं मंत्री गिरीश महाजन यांना प्रतिनिधी म्हणून आंदोलनस्थळी पाठवलं होतं. आंदोलक शिक्षकांच्या सर्व मागण्या सरकारतर्फे मान्य झाल्याची घोषणा करत महाजनांनी अधिवेशन संपल्यानंतर खात्यात पगार जमा होईल असं सांगितलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात खरीप हंगामासाठी पीक कर्ज वितरणाची मोहीम वेगानं सुरू आहे. शेतकऱ्यांना त्वरित पीक कर्ज देण्याच्या सूचना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी बँकांना दिल्यात. जिल्हा प्रशासन आणि बँकांच्या संयुक्त विद्यमानं जिल्ह्यातील तीनशे पंच्याहत्तर गावांमध्ये अर्ज द्या पीक कर्ज घ्या हे अभियान राबवण्यात येत आहे. त्याला शेतकऱ्यांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. पुणेकरांचे श्रद्धास्थान असलेल्या सोमवार पेठेतील श्री त्रिशुंड गणपती मंदिराचे तळघर गुरुपौर्णिमेनिमित्त आज सकाळी सहा ते रात्री बारा या वेळेत खुले असणार आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त वर्षातून एकदाच उघडणाऱ्या या तळघरात दलपतीगिरी गोसावी यांच्या समाधीचं दर्शन भाविकांना घेता येणार आहे. ऐतिहासिक शिल्पवैभवानं नटलेल्या या त्रिशुंड गणेश मंदिराची वास्तुशैली वेरूळच्या कोरीव लेणीसारखी आहे. सिनेमा सेन्सॉर करण्यासाठी कायद्यानं एक सेन्सॉर बोर्ड तयार केलं असून त्या व्यतिरिक्त सरकारतर्फे कोणत्याही प्रकारचं बंधन सिनेमावर घालणार नसल्याचं स्पष्टीकरण सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सभागृहात दिलंय. राज्याचे चित्रपट धोरण तयार करण्यात येत असून त्यामध्ये चित्रपट क्षेत्रातील तज्ज्ञांचा सहभाग असेल अशी माहितीही मंत्री शेलार यांनी दिली आहे. अहिल्यानगरच्या श्री अमृतवाहिनी ग्राम विकास मंडळाच्या मानव सेवा प्रकल्पात कुटुंबापासून दुरावलेल्या नेपाळी युवकावर यशस्वी समुपदेशन करण्यात आलंय. उपचार करून त्याला सुखरूपपणे कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलंय. आळेफाटा परिसरात तीन वर्षांपूर्वी हा मुलगा विमनस्क अवस्थेत सामाजिक कार्यकर्त्यांना मिळाला होता. आम्ही आमचा मुलगा केव्हाच गमावला होता, पण मानव सेवा प्रकल्प संस्थेमुळे तो आम्हाला परत मिळालाय अशी भावनिक प्रतिक्रिया या नेपाळी कुटुंबियांनी दिली आहे.
सध्या महाराष्ट्रातील राजकारण मराठी विरुद्ध हिंदी मुद्द्यावरून तापले असतानाच केंद्रीय गृह मंत्रालयानं मराठी संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता केंद्रीय गृह मंत्रालय मराठीतून आलेल्या पत्रांना मराठी भाषेतूनच उत्तर देणार आहे. संसदीय राजभाषा समितीच्या बैठकीत समितीचे नियंत्रक खासदार डॉक्टर दिनेश शर्मा यांनी ही माहिती दिली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या या निर्णयाचं महाराष्ट्रातील मराठी माणसाकडून स्वागत होताना दिसतंय. गोल्ड लीफ एंटरटेनमेंट तर्फे दुसऱ्या monsoon hill eco friendly marathon स्पर्धेचं तेरा जुलैला आयोजन करण्यात आलंय. ही मॅरेथॉन तळजाई टेकडीजवळील सदू शिंदे क्रिकेट मैदानावर होणार आहे. पहिल्या वर्षी पुणेकरांकडून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर आता सलग दुसऱ्या वर्षी प्लास्टिक आणि कार्बनचा शून्य वापर असणारी इको फ्रेंडली मॅरेथॉन होणार आहे. विशेष म्हणजे यावर्षी प्रथमच होणाऱ्या पावथॉन या तीन किलोमीटरच्या विशेष शर्यतीत स्पर्धकांना आपल्या पाळीव प्राण्यांसोबत सहभागी होता येणार आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.